माननीय राजेंद्र म्हस्के साहेब मित्र मंडळ आयोजित मराठवाडा केसरी भव्य आणि या ठिकाणी संपन्न झालं मैदानाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आयोजन कसं असावं नियोजन सुद्धा कसं असावं चिट्ट्यांमध्ये पारदर्शकपणा खाली झेंडेवल्या तिथं सुट्टीला सुद्धा पारदर्शकपणा त्याचबरोबर निकालामध्ये सुद्धा पारदर्शकपणा आणि जेवढे बैलगाडी मालक आजच्या मैदानामध्ये उपस्थित झाले त्या सर्व बैलगाडी मालकांना समान न्याय द्यायचं काम या ठिकाणी आज आपल्याला शेतकरी मित्र मान्य राजेंद्र मस्के साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालं सुंदर असं मैदान संपन्न झालं आजच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले जवळजवळ साडेतीनशे बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये सहभाग नोंदवला आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ पन्नास फेरे झाले सीएमईचे सात फेरे झाले आणि नुकताच सूर्याच्या स्वच्छ प्रकाशामध्ये आजच्या या मराठवाडा केसरी मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला आणि त्याच फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय माननीय राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित मराठवाडा केसरी भव्य आणि दिव्याचं मैदान आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी समीर पटेल संभाजी गीते सरपंच रामाबाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली सरपंच रामाबाऊ पांढरे संक्रापूर संभाजी गीते शिर्डी रामा आणि त्याच्या पाला समीर पटेल औरंगाबाद यांचा लक्ष लक्ष आणि रामा आजच्या भव्य दिव्या अशा मराठवाडी केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर आणि भव्य आणि दिव्या असं मैदान आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं बीडकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी बुरा भाऊ शिंदे चाळीसगाव जळगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली भुरा भाऊ शिंदे चाळीसगाव पैलवान रमेश चव्हाण निरा यांचा घरचा साज पाला प्रभू आणि मल्लार प्रभू आणि मल्हारा राज्याच्या भव्य आणि दिव्या अशा मराठवाडा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आणि दिव्याच मराठवाडा केसरी बैलगाडी शर्यतीच बीडकरांचं पारदर्शक मैदान आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती लावलेली गाडी शी शेठ फिरंगे धनगरवाडी बीड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली शिला गणेशेठ फिरंगे बीडकर यांच्या नावावरती नशीब आजमावला सुंदर अशी गाडी पाले दत्तू शेठ पाटील झरे झरेकरांचा पाखरिया आणि जगताप अमरशेठ जगताप कारुंडेकरांचा चिख्या चिख्या आणि पाखऱ्या आजच्या मराठवाडा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्यास मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी बापूराव उमेश चव्हाण आला सुंदर अशी गाडी पाली सोन्या बापूराव उमेश चव्हाण चव्हाण बंधू निरा यांचा घरचा असाच सोनिया आणि बापूजी आजच्या भव्य आणि दिव्या अशा मराठवाडा केसरी बीडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आणि दिव्यास मराठवाडा केसरी बीडकरांचं पारदर्शक नामवंत मैदान तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे बीड दक्षिण शहाजानपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाले उजवीला पाला हेमान शेठ फुलोरे द्वारले द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पाला आरोही पंकज शेठ घाडगे शिरसवडे बाप्पासाहेब इंदुरे यांची रायफल रायफल आणि हरनिया आजच्या भव्य आणि दिव्याच्या मराठवाडा केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्यास मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी संजय जाधव जालना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली विठ्ठल फौजी बुलढाणा फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर सोमा ड्रायव्हर तरडपकर यांचा विदर्भ एक्सप्रेस बब्या आणि मनोहर शेठ चव्हाण पाडेल करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाला लखन आणि बब्या आजच्या भव्य आणि अशा मराठवाडा केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी सुंदर आणि भव्य आणि दिव्या मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्या असं मैदान आणि या मैदानाचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं जाणार असं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी आणि सव्वीस एच पी ट्रॅक्टरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी आर्यन गणेश सेठ फिरंगे धनगरवाडी बीड मोहिल शेठ धुमाळ सुरात वरचे ओले आणि आजच्या मैदानामध्ये गाडी पाली आर्यन गणेश गणेशेठ फिरंगे बीड यांच्या नावावरती आज दोन गाड्यांनी नशीब आजमावलं दोन्ही गाड्या फायनल साठी पात्र ठरल्या त्यामध्ये एक नंबर साठी मानकरी ठरलेली गाडी उजवीला पाहाला मोहिल शेठ धुमाळ सुजगाव सचिन शेठ घरात वरचेवले अर्णव शेठ साळुंके यांचा नवा बिंद केसरी बकासूर आणि त्याच्या वडील पाला अरुण शेठ पाटील नाना प्रधान जगदीश कोळे आई प्रसन्न घोट घोटकरांचा सर्जा सर्जा आणि बकासूर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाने सोनालिका सव्वीस एच बी ट्रॅक्टरचे एक नंबरचे मानकरी मराठवाड्यामध्ये खरखर विश्व विक्रम झाला बैलगाडी क्षेत्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक असं मैदान झालं बीडकरांचं आणि ते मैदान पूर्व पूर्णत्वास नेलं ते आदरणीय श्री राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आणि त्याचबरोबर पैलवान किरण शेठ साखोरे मित्र परिवार त्याचबरोबर आदरणीय श्री पहिलवान पुरंदर केसरी राहुलदादा जगताप सासवड यांच्या सर्वांच्या वतीनं आज त्यांचं विशेष सहकार्य लाभलं त्यामुळे हे मैदान पूर्णत्वास गेलं आणि याच्यापेक्षाही मोठं मैदान आपल्याला पुढच्या पर्वामध्ये पाहायला मिळणार आहे तशी ग्वाई साहेबांनी दिलेली आहे त्याबद्दल या ठिकाणी आदरणीय श्री राजेंद्र मस्के साहेब आपलं सुद्धा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार त्याचबरोबर सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुनः एकदा मान्य राजेंद्र मस्के साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद चला सातव्या क्रमांकाचे बक्षीस जाते बक्षीस घ्यायला या सातवा क्रमांक पटकवलेले गाडी मालक हा प्रथम क्रमांकाचं रक बक्षीस घ्यायला पडदिवशी यायचं आहे सातवारी सातवन गणेशेठ फिरंगे पहिल्या क्रमांकाचं द्यायचं साहेबर कोणतं बुके द्या प्रथम बक्षीस आर्यन फिरंगे धनगरवाडी फिरंगे प्रथम बक्षीस आर्यन फिरंगे धनगरवाडी टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत यानंतर दुसरं पारितोषिक संजय जाधव झाला दुसरं पारितोषिक संजय जाधव जालला अरे का संजय जाधव संजय जाधव दुसरं पारितोषिक संजय जाधव दुसरं पारितोषिक संजय जाधव जालना तिसरं पारितोषिक रामगड प्रसन्न बप्पासाहेब इंदोरे दगडी शाहजांपूर बीड रामगड प्रसन्न बाप्पा साहेब इंदोरे दगडी शाजनपूर बीड चौथो बक्षीस चौथ बक्षीस बापुरा उमेश चव्हाण निरा बापुरा उमेश चव्हाण निरा पाचवं बक्षीस शिला फिरंगे धनगरवाडी पाचवं बक्षीस शिला फिरंगे धनगरवाडी पाचवं बक्षीस शिला फिरंगे धनगरवाडी बुरा भाऊ शिंदे चाळीसगाव जिल्हा जळगाव बुरा भाऊ शिंदे सावव बक्षीस सातवं बक्षीस समीर पटेल संभाजी गीते शंकरापूर सातवं बक्षीस समीर पटेल संभाजी गीते शंकरापूर धन्यवाद सर्व स्पर्धक शेतकरी बांधव कार्यकर्ते पदाधिकारी सर्वांच राजेंद्र मस्के मित्र परिवाराच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आभार कार्यक्रम संपला असं जाहीर करतो